नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की आता का पार्थला समजलेलं असतं की काव्याला माझ्यापासून डिवोर्स हवा आहे आणि वकिलांना फोन केलेली दुसरी तिसरी कोणी नसून माझीच बायको काव्या आहे. हे पार्थला समजलेलं असतं, त्यामुळे त्याला धक्का बसलेला असतो. आता तो काव्याला म्हणतो की मला इतका दिवस वाटत होतं की मी एक नवरा म्हणून चांगला बनू शकेल, मी एक नाही नवरा तर तुमच्या आयुष्यात मित्र म्हणून तरी चांगलं काहीतरी हे करू शकेल, पण नाही, तुम्हाला मी नकोय. मला असं वाटत होतं की तुम्हाला मी कधीच त्रास होऊ देणार नाही, पण आता समजतंय की तुम्हाला मी त्रास होऊ देणार नाही, पण तुमचा मोठा त्रास म्हणजे मीच आहे, मीच तुमचा एक त्रास आहे असं तुम्हाला वाटतं ना, असं आता पार्थ म्हणतो. तर आता हे ऐकल्यानंतर काव्याला धक्काच बसतो. पार्थ म्हणतो की हा त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा घालवण्याचा मी आता नक्कीच प्रयत्न करेल. तर आता मित्रांनो का पार्थ जो असतो तो ठरवतो की यांना डिवोर्स देऊन टाकायचा. पण मित्रांनो आता डिवोर्स द्यायचा कसा, कारण की आई बाबांचा देखील त्याला विचार येऊ लागतो आणि त्यामुळे त्याला टेन्शन येऊ लागतं. पण तरीही तो आता काहीच न हे करता तो आता डिवोर्स देण्याचा निर्णय घेतो. तो आता डिवोर्स पेपर रेडी करतो आणि त्यावर साईन देखील करतो आणि ते पेपर काव्याला पाठवतो. आता ते काव्याने पेपर बघितल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण की तिला देखील वाईट वाटत असतं. तर मित्रांनो आता काय होईल पुढे हे सगळं पाहणं खूप रंजक आहे, कारण की आता पार्थने तर डिवोर्स पेपर बनवले देखील आणि त्याच्यावर साईन देखील करून टाकली आहे. आता त्याने ठरवलेलं असतं की मालिनीला सगळं काही खरं खरं ते सांगून टाकायचं. तर आता मित्रांनो पुढे काय होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे. मालिका एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन थांबलेली आहे, त्यामुळे तुम्हाला मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.